नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण या व्हिडिओमध्ये, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, परत आता थंडी येणार. हे जे 8 महिने आहेत, ह्या 8 महिन्यामध्ये आपल्या शेळी फार्म असू दे किंवा आणि कुठल्याही जनावराचा फार्म असू दे, अगदी कोंबड्या असतील, पक्षी असतील, मांजर, कुत्रा, तुम्हाला सांगतो गाई, म्हैस, जे काय असतील, जेवढे बी जनावर आहेत त्या फार्मवरती तुम्हाला सांगतो ह्या 8 महिन्यामध्ये सर्दी, खोकला किंवा निमोनियासारखे आजार कंपल्सरी येतात. ह्याच्यावरती आपण घरगुती किंवा आयुर्वेदिक उपचार कसा करावा हे आपण बघणार आहे कमीत कमी खर्चामध्ये. तर आता ह्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतो की ह्यो जो पाला आहे ह्यो आहे निरगिलीच्या झाडाचा. ह्यो कुठंही अवेलेबल होतोय आपल्याला. जर करता आपल्या कुठल्याही जनावराला, म्हणतो मी, माझ्या इथं शेळ्या आहेत, पक्षी आहेत, तर ही सोडून कुठलंही जनावर असून दे, नुसता हेच नाही, त्यांना जर करता सर्दी खोकला जर झाला तर काय करायचं, नुसता ह्या झाडाचा पाला काढायचा आणि असं शेळ्यांना खायला द्यायचं. ते अगदी आवडीनं खाणार, प्रत्येक जनावर खाणार पाला, असं नाही की कुठलंच जनावर खाणार नाही. आता ही बघा, ही जवळजवळ 4 महिन्यांची गाभण शेळी, हिनं पण खायला लागल्या. हे फक्त 3 महिन्याच्या आतलं ना बाहेरला पिल्लू आहे, हिनं सुद्धा खातोय. काय ही तिची मुलगी आहे. म्हणजे असं कुठलंच जनावर नाही की ह्यो पाला खाणार नाही आहे. ह्या पाल्यामुळं होतंय काय की आपल्याला सर्दी आणि खोकल्यावरती एक रामबाण इलाज जरी म्हटला तरी चालेल. काय तर ह्यो करता येतोय घरच्या घरी किंवा आपण म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये. तर ह्यो पाला झाला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, तुम्ही ह्याच्यानंतरचा अजून एक आहे घरगुती उपाय, ते पण तुम्हाला मी सांगतो. काय तो आहे की हे बघा, हे आहे लवंग, हे आहे आलं, हे लसूण आहे, हे मिरा आहे, हे दालचिनी आहे, हे तेजपत्ता आहे, हे गूळ आहे, हे हळद आहे, हे आहे आपली तुळस काळी आणि हे कडुलिंबाचा पाला आहे. हे सगळं एकत्र चेचून घ्यायचं खलबत्त्यामध्ये, मिक्सरला लावायचं नाही, खलबत्त्यात चेचून घ्यायचं. आणि काय करायचं, कमीत कमी आपण समजा की 1 लिटर पाणी ठेवलं असेल तर ते अर्धा लिटर व्हावं तोपर्यंत उकळून घ्यायचं. आता ही जेवढं मी तुम्हाला दाखवतो ही कमीत कमी 10 शेळ्यांना बास होतं, इनफ आहे. तर ह्याचा सगळा चेचून एकत्रीकरण करून काढा करायचा आणि तो काढा जो आहे तो आपण आपल्या शेळ्यांना, आता हे बघा, हे आम्ही काढा तयार केलेला आहे, तो सगळं घालून ह्याच्यामध्ये हे काढा तयार केलेला आहे. आता ह्यो काढा आपण कसा द्यायचा की थोडंसं गार करायचं सिरेंजमध्ये, कुठल्याही शेळीला सर्दी असो, खोकला असो, ताप, कणकण काही पण असू दे, त्यांना सगळ्यांना आपण असं कमीत कमी प्रत्येक शेळीला 20 ml औषध गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण प्रत्येक शेळी, आणि हे महत्त्वाचं सगळ्यात, आणि तुम्हाला हे पण सांगतो की ह्यो काढासुद्धा आपण प्रत्येक जनावरांना देऊ शकतो. अगदी कुत्र्या, मांजर, घोडा, गाय, म्हैस, कोंबड्या, शेळ्या, पक्षी कोणी पण असू दे, त्यांना ह्यो सुद्धा काढा प्रत्येक जनावराला आणि पक्षाला आणि प्राण्याला चालतोय. त्याच्यानंतर मग तुम्हाला अजून एक सांगतो त्याच्यातच की जर करता हे आपल्याला करता आलं नाही तर हे आहे निरगिलीचं तेल. निरगिलीचं जे आता तुम्हाला दाखवलं मी झाड, त्याचं तेल आहे. ह्याचं कसं करायचं सिस्टम, हे तेल घ्यायचं, हे आयुर्वेदिक आहे. काय हे तेल घ्यायचं तुम्हाला सांगतो, ज्या कुठल्या बी शेळीला सर्दी असेल आपल्याला वाटतंय तिथं फक्त एवढंच करायचं की असं आपण बोटानं घ्या, कापसानं घ्या, जसं तुम्हाला घेता येतं, नुसता त्याच्या नाकाला असं लावायचं, संपला विषय. त्याच्या ते श्वासनलिकेमध्ये जाऊन पूर्ण शरीरात भिनून त्याची सर्दी आणि खोकला जो काय असेल किंवा ठसकणं, शिंकणं आहे, सगळं क्लिअर होऊन जाते. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो शेवट, ज्या वेळेला आपल्याला असं वाटतंय की आपल्या शेडवरचं एखादं जनावर किंवा एखादा पक्षी निमोनियाकडे वळायला लागलाय, तर त्याच्यासाठी आता शेवटचा एक उपाय आहे, आयुर्वेदिकच आहे तो पण, तो आहे की ऑप्टिब्रीथ नावाचं एक आयुर्वेदिक औषध आहे. ही द्यायची पद्धत अशी आहे की लहान जनावर असेल तर त्याला 1 ml कोमट 3 ml पाण्यामध्ये, हे औषध 1 ml घ्यायचं, कोमट 3 ml पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही सगळं मिक्स करून आपल्या लहान पिल्लू असू दे किंवा लहान कुत्रा, मांजर, गाय, म्हैसचं पिल्लू, कशाचंही पिल्लू असू दे किंवा पक्षाचं पिल्लू असू दे, त्याला आपण द्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, जर करता मोठं जनावर असेल, समजा आता शेळ्या असतील किंवा बोकड असेल, तर ह्यांना कसं द्यायचं आहे की साधारण 2.5 ml घ्यायचं आणि कमीत कमी 10 ml पाणी घ्यायचं कोमट, त्या पाण्यामध्ये मिक्स करून द्यायचं. जर मोठं जनावर असेल, गाय, म्हैस, घोडा किंवा बैल, रेडा, हे असं काही जनावर असेल तर त्याच्यासाठी असं आहे की कमीत कमी 5 ml औषध घ्यायचं आणि 20 ml पाणी घ्यायचं आणि ते कोमट पाणी सगळ्यात महत्त्वाचं, हे औषध ही कंपल्सरी कोमट पाण्यात द्यायचं आहे. कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मिक्स करून आपण इंजेक्शननं पाजून टाकायचं. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं, कमीत कमी खर्चामध्ये आणि आयुर्वेदिक पद्धतीनं, ना की कुठल्या मेडिकलमधल्या मेडिसिनना. ही सगळं जेवढं काय दाखवलं मी, हे टोटल आयुर्वेदिक आहे. कुठल्याही जनावराला, पक्ष्याला कुठलाही साईड इफेक्ट किंवा आणि दुसरं काय ह्याच्यामधून होत नाही. एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे जे काय तुम्हाला आता मी दाखवलं ते. आणि सगळं जे काय आहे ते नैसर्गिक असल्यामुळं काय अडचणच येणार नाही कुठल्या जनावरांना. हे आपण ह्या पद्धतीनं केलं की आपल्या शेडवरती एकाही प्राण्याला, पक्षाला सर्दी खोकला येणार नाही आणि निमोनियात ही जनावर जाऊन आपलं मरणार नाही. एवढं.